खंडाळा तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती, फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळ भोर जिल्हा पुणे, भारतीय बौद्ध महासभा शाखा खंडाळा तालुका, विपश्यना सेवक संघ, दर रविवारी चला बुद्ध विहारी धम्मजागृती अभियान शिरवळ तालुका खंडाळा जिल्हा सातारा यांच्या वतीने रविवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये राष्ट्रीय धम्म परिषदेचे आयोजन केले आहे. या धम्म परिषदेसाठी सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील, माननीय डॉक्टर भीमराव आंबेडकर, पूज्य भंते फाम फु थंग भिक्षू संघ व्हिएतनाम, त्याचबरोबर अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
माजी अध्यक्ष भारत महाराष्ट्र राज्य अ, कुठली परिषद M P S C M P हा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आणि अनेक विभागाचे आयुक्त म्हणून काम केलेले एक अभ्यासू व्यक्तिमत्व माननीय व्ही आर मोरे साहेब, डॉक्टर दिनेश मेश्राम एक पाली भाषेचे अभ्यासक, या मान्यवरांच्या बरोबरच आपल्याला माननीय अनिल पग पळस पगार साहेब माजी न्यायाधीश मुंबई, माननीय शांताराम शिंदे माजी अपर आयुक्त मुंबई, माननीय सहाय्यक प्राध्यापिका आणि पाली भाषेच्या गाड्या अभ्यासिका ज्यांचं शिक्षणच M A Pali NET SET M Phil P H D झालेलं आहे, त्या आपल्याला या धम्माबद्दल सखोल आणि मुळापर्यंत जाऊन उद्बोधन करणार आहेत. त्याचबरोबर या धम्म परिषदेसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सुमारे चार ते पाच हजार स्त्री पुरुष उपस्थित राहणार आहेत. या सर्वांच्यासाठी तीन हजार स्क्वेअर फुटाचा भव्य दिव्य असा मंडप आहे. त्याबरोबरच भोजनाची सर्वांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. भोजनासाठी स्वतंत्र मंडपाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. इतक्या सर्व लोकांची कुठेही गैरसोय होऊ नये म्हणून त्यांच्यासाठी स्वच्छतागृहाची, महिला स्वच्छतागृह, पुरुष स्वच्छतागृहाच्या उत्तम सुविधा करण्यात आलेल्या आहेत. आणि सर्व विभागांना आदरणीय पोलीस अधीक्षक साहेब सातारा, पोलीस निरीक्षक साहेब खंडाळा, तहसीलदार साहेब खंडाळा, गटविकास अधिकारी खंडाळा, अग्निशामक दल या वेगवेगळ्या सगळ्या विभागांच्याकडून नियमाप्रमाणे परवानगी घेऊन या सुव्यवस्थापनाची त्यांच्याकडे आम्ही जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्यांनी ती ही परिषद सुनियोजित वातावरणात चांगल्या प्रकारे पार पाडावी आणि खऱ्या अर्थाचं लोकधन उद्बोधन व्हावं या दृष्टीने ते सहकार्य करणार आहेत. इथं शासकीय विश्रामगृह, क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय विश्रामगृह या सर्व मंडळींनी इथे V I P लोकांच्या व्यवस्थेसाठीही सहकार्य करण्याचं मान्य केलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या सर्वांना सुखसोयी प्राप्त व्हाव्यात आणि शांत आणि प्रसन्न वातावरणात त्या धम्म परिषदेच्या अमृतकणाचा, अमृत विचारधारणाचा लाभ घेऊन आपल्या घरी, आपल्या घरामध्ये, परिवारामध्ये याच विचारानं खऱ्या अर्थानं मांगल्य निर्माण होईल, परस्पराशी सामंजस्याचं वातावरण निर्माण होईल, सुखी जीवन जगावं हेच आणि निसर्ग नियम हाच खरा तर हा धम्म आहे. सिद्धार्थ गौतम एक राजपुत्र, वैभव संपन्न, सत्ता संपत्ती एवढं सर्व असतानाही ह्या सगळ्याचा त्याग करून त्यांनी खऱ्या अर्थानं निसर्गामध्ये जाऊन एका पिंपळाच्या झाडाखाली बसून त्यांना हा शोध लागला की मानवी जीवन हे अनित्य आहे, दुःखाच्या वेदना, सुखाच्या वेदना दोन्हीही अनित्य आहेत. हा विपश्यनेच्या माध्यमातून त्याने लावलेला शोध अत्यंत मौलिक आहे आणि ह्यालाच खरा धम्म म्हणलेला आहे. आपण आज भरकटत जाऊन लोक हा खरं सोडून आपण नको त्या गोष्टीला धम्म मान मानत बसलेलो आहोत आणि परस्परांच्या मध्ये आपण संवादाऐवजी विसंवादानं ग्रासलेलो आहोत. या सर्व अवस्थेतून आपल्याला मुक्ती मिळावी आणि इथं फक्त आम्हाला एकच आहे, we are here only divert misery to happiness, that is the motto of our Dhamma Parishad. आणि या पद्धतीने आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त करतो. ही धम्म परिषद भव्य दिव्य अशा प्रकारची होईल, मानवी जीवनाच्या कल्याणाचा संदेश या परिषदेतून जावा. संत महंत महामानव महामाताने केलेला त्याग समतेच्या पायावर उभी राहणारी ही समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी या धम्म परिषदेचा निश्चितच सर्वांना लाभ होईल अशी अपेक्षा व्यक्त करून सर्व बांधवांनी असाल तिथून या आमच्या नम्र निवेदनाचा निवेदनाला प्रतिसाद देऊन मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून ही धम्म परिषद यशस्वी करावी अशी मी नम्रपूर्वक सर्वांना विनंती करतो. आपली उपस्थिती ही निश्चितच वंदनीय आहे. धन्यवाद.